अर्धा किलो बटाट्यासाठी अर्धा किलो गव्हाच्या पिठाचा वापर करा. हे बघा असं. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हे बटाटे आहेत मंडळी, बटाटे छान धुवून घ्यायचे आहेत. हे बघा मंडळी, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे यामधलं. पण गॅस चालू केलेला आहे, त्यावरती आपण कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण कमीत कमी 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. बघा मंडळी, पाण्याला थोडीफार उकळी आलेली आहे. आपण आता काय करायचं आहे, नंतर यावरती एक झाकण लावायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती 3 शिट्टी घ्यायची आहे. 3 शिट्टी झाल्याच्या नंतर भेटू मंडळी. 3 शिट्टी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि याची थंड होण्याची वाट बघायची आहे मैत्रिणींनो. चला मंडळी, आपला कुकर थंड झालेला आहे. आपण आता काढायचा.